हा अत्यंत गंभीर आरोप आहे. अर्जुन खोतकर.
एक लक्षात घ्या, आता शेतकऱ्यांचा श्वास आणि श्वास गुदमरतोय, अशा अवस्थेमध्ये त्याला मदत करणं गरजेचं आहे का आंदोलन करणं गरजेचं आहे?
हम्म हम्म
माझ्या मते त्यांना मदत करणं गरजेचं आहे.
हम्म
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जसं उद्धवजी ठाकरे स्वतः मैदानात उतरले, माझ्याकडे पासष्ट लाख रुपयाचा पोकल्यात नेलं.
हम्म हम्म
मला सांगा की हरित क्रांतीचं क्रेडिट कोण घेतो? यशवंतराव चव्हाणापासून तर शरद पवारापर्यंत राज्यातले अन्नधान्याचे गोडाऊन आम्ही भरून ठेवले, याचं क्रेडिट कोण घेतं?
हम्म
हेच लोक घेतात ना, काँग्रेसचे राष्ट्रवादीचे लोक. मग यांनी दुष्काळाचं क्रेडिट घेतलं पाहिजे ना.
हम्म
जर हरित क्रांतीचे क्रेडिट घेत असतील, दुष्काळ गोडाऊन भरले याचे क्रेडिट घेत असतील, तर निश्चितपणे दुष्काळाची जबाबदारी सुद्धा त्यांनी स्वीकारली पाहिजे.
हम्म दुष्काळाची जबाबदारी त्यांनी स्वीकारणं. ठीक आहे, ठीक आहे. अत्य
मला मला नाही मला संधी द्या, मला एक मिनिटं फक्त मिळाला. मला असं वाटतं की अशा परिस्थितीमध्ये जसं आव्हान आपण सर्वांनी केलेलं आहे की सर्व लोकांनी, तुम्ही मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था बघा ना, फार बिकट आहे, भीषण आहे.
हम्म हम्म
आणि त्या अशा अवस्थेमध्ये आपण सर्वांनी आंदोलन वगैरे वगैरे ठीक आहे, ते नंतर आपल्याला विधानसभेमध्ये निश्चितपणे लक्ष वेधता येईल, लक्षवेधी मांडता येईल, त्या माध्यमातून आपल्याला लक्ष वेधता येईल.
हम्म हम्म हम्म
पण अशा परिस्थितीमध्ये आता शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे.
हम्म सर्वच पक्षांनी एकत्रित येऊन शेतकऱ्याला दिलासा देणं गरजेचं आहे.
सर्वच पक्षांनी मिळून शेतकऱ्याला, सर्व पक्षांनी मिळून निश्चितपणे शेतकऱ्याला दिलासा दिला पाहिजे, त्याला मदत या ठिकाणी केली पाहिजे.
अत्यंत अत्यंत महत्त्वाचं आणि स्वागतार्ह भूमिका तुम्ही मांडलेली, अत्यंत महत्त्वाचं आहे.
मला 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 सांगितलं पाहिजे, नाही मला वेळ.
आपल्याकडे वेळ कमी आहे, आपल्याकडे शेतकरी.